सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता शेतकऱ्याला आले झिरो वीज बिल, तर सरसकट वीज बिल आता सर्व शेतकरी बांधवांचे माफ झालेले आहेत. तर यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर जे काही सरकारने जे काही शब्द दिला होता ते आता पाळलेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांचे जे काही वीज बिल आहे ते इथं माफ करण्यात आलेले आहेत. तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून कशा प्रकारे चेक करू शकता, तर या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला याची जे काही पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जे की शेतकऱ्यांचे थकबाकी वीज बिल बाकी होते, तर अशा सर्व शेतकरी बांधवांचा वीज माफ करण्याचा जो काही सरकारने मोठा निर्णय इथं घेतलेला आहे, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर राज्यातील शेतकऱ्यांना शून्य जे काही रुपयाची वीज बिल येणेसुद्धा सुरू झालेले आहेत. तर याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना 24 तास सोलर जे काही म्हणजे वीज मिळावं याकरिता कुसुम सोलर योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर कुसुम तुम्हाला इथं टाकायचं आहे, कुसुम सोलर योजना. त्यानंतर जर तुम्हाला कुसुम सोलरसाठी या योजनेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल, जर तुम्ही त्यामध्ये अपात्र ठरलेले असेल, तर आता मागेल त्याला सोलरसुद्धा योजना सुरू झालेल्या आहेत. तर त्या योजनेच्या अंतर्गत कोणताही शेतकरी त्यासाठी अर्ज करू शकतो. तर ते योजनासुद्धा सुरू झालेली आहेत. तर जे काही सरकारने जे काही शब्द दिले होते ते सर्व शब्द आता पाळलेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांसाठी पुन्हा एक आनंदाची बातमी आहे. त्यानंतर तुम्हाला जे आहे आता तुमचे वीज बिल माफ झाले की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर इलेक्ट्रिक बिल पे या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुम्हाला झिरो बिल आले की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. तर या ऑप्शनवरती तुम्हाला जे क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर ग्राहक क्रमांक तुम्हाला इथं तुमचा ग्राहक क्रमांक इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे. त्यानंतर माहिती नोंदवा या ऑप्शनवरती जे आहे नोंद करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं तुमचं जे काही वीज बिल आहे ते इथे तुम्हाला 00 दाखवेल व तुमचं वीज बिलमध्ये काय दाखवत आहे व जर तुमचं थकबाकीचं वीज बिल असेल तर सरसकट आता माफ झालेलं आहे व तुम्हाला झिरो बिल आलं की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.